केंद्र सरकार बांगलादेशींना का रोखत नाही? अंबादास दानवे यांनी सरकारला सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे केंद्र सरकार या बांगलादेशींना देशात येण्यापासून का रोखत नाही असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केलाय.
एक आहे तर सेफ आहे म्हणत असताना सैफ अली सेफ नाही या महाराष्ट्रात. आणि या भागामध्ये अनेक घटना मागच्या काळात घडलेल्या आहेत. एवढ्या सगळ्या एरियामध्ये उच्चभ्रू भाग असलेल्या याच्यामध्ये पोलिसांचं संरक्षण नाही. बांगलादेशमधून यायचं त्याचं कारण काय असावं हे तपासलं पाहिजे. आणि हे सरकार केंद्राचं असो, राज्याचं असो, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. बांगलादेशला विरोध करत असताना बांगलादेशमधले लोक येणं का थांबवत नाही आपण? खुलेआम बांगलादेशी लोक येतात आणि इथं गुन्हे करतात. मुंबईमध्ये तर त्यांचा तो व्यवसाय झाला बांगलादेशी लोकांचा, अटक होणं, पुन्हा कॅम्पमध्ये राहणं, पुन्हा जाणं, पुन्हा येणं. पोलिसांना माहिती आहे, सरकारला माहिती आहे, परंतु याला कोणी थांबवत नाही अशा प्रकारची स्थिती आहे.